लचांड झालं या चिवताई चिवताई दार उघड, अंगाशी आलं या चिवताई चिवताई दार उघड, उघड ना.
चिऊ ताई चिऊ ताई दार उघड हा शब्द काही आपल्याला नवीन नाहीये. लहानपणी पुस्तकात ऐकलाय, सगळ्यांकडनं ऐकलाय, पण आता त्याचा एक नंबर song येत आहे. खरं तर तोच मोठा प्रयोग आहे माझ्या अंदाजे, की वेगळाच प्रयोग आहे.
हो, कारण मला असं वाटतं की चिवताई चिवताई दार उघड हे जरी आपण लहानपणापासून ऐकलं असेल, त्याला काही म्युझिकॅलिटी नव्हती, तर आज ती म्युझिकॅलिटी आली आहे आणि ते एक एका आगळ्या वेगळ्या रंगात, आगळ्या वेगळ्या ढंगात आता लोकांसमोर आलंय. आणि आज आम्ही इथे रुईयाला आलो आहोत आणि रुईयाच्या ऑडियन्सनी आम्हाला खूप मस्त प्रतिसाद दिला आणि खूप सिम्पल आम्ही त्याच्या स्टेप्स ठेवल्या आहेत, एवढं की अगदी लहान मुलांपासून ते आजी आजोबा सगळे ही स्टेप करू शकतील. सो त्याची स्टेप खूप सिम्पल आहे. लचांड झालं या चिवताई चिवताई दार उघड, इतकंच करायचं आहे. पटापटा रील्स करा आणि आम्हाला टॅग करा, संपला विषय.
चिवताई जितकी बोलतीये तितके चिवताईचे कानातले असे हलतायत ती बोलताना. चिवताई जरा कानातले दाखव बरं.
चिव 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 करताय ते, चिव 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 चिव, हे बघा. आणि माझ्याबरोबर आहे माझा शाना कौवा.
काय म्हणजे कौवा.
<laughs>
नाही, छान छान.
बरं, हे कौवा बोलून घेणं फ- कसं वाटतंय सतत?
नाही, मस्त वाटलं मला. शाणको ऍक्च्युली मी व्हिडिओ डिरेक्टली पाहिला तेव्हा मला दिसलं आणि I think they've done it very nicely.
क्या बात.
Cute वाटतं ते.
आणि म्हणून त्यांनी काळं घातलंय बघ.
हो, एक्झॅक्टली. मी ते जॅकेट काढून लगेच काळं जॅकेट घातलं. But I had a great time. मला मज्जा आली गाणं करायला. मला असं वाटलं गाणं चित्रपटाशी विसंगत नाही आहे. चिवताई चिवताई दारुगड जरी त्यांनी वापरलं असलं, जे फोक आपलं फोकलोर आहे, ते आपल्या आजी आजोबांनी आपल्याला ती अ, अ, कथा ऐकवलेली आहे लहानपणी प्रत्येकाला. आणि ह्याचं जे मेन सब्जेक्ट आहे susheela sujeetचा, जे की होलचं त्यांचं पोस्टर आहे की दार उघडत नाही आहे, त्याच्याशी खूप निगडीत आणि त्याला खूप साजेसं असं हे गाणं तयार केलं आहे conceptually. So we were very happy to be a part of it. असं नाही की आमू आणि मी नाचतो चांगले म्हणून त्यांना उभं करा आणि नाचवा नाचवा आणि पिक्चर चित्रपटाचा काही संबंध नाही, असं नाही.
पण मला असं वाटतं की बेसिकली नंबर song म्हटलं की कायम एक मुलगी आपल्या डोळ्यापुढे येते, पण हे नंबर song वेगळं आहे.
मग आहे की
या मुलीसोबत एक मुलगाही आहे म्हणून हे वेगळं आहे. आणि दोघांची केमिस्ट्री आणि अर्थात दोघांनी ते नंबर song कसं एन्जॉय
यार एन्जॉय केलंच ऑफकोर्स. हे बघा, मुलींसाठी गश्मीर आहे, मुलांसाठी मी आहे, किंवा वाईस वर्सा सुद्धा असू शकतं.
वाईस वर्षा असू शकतो,
मनातलं तिने बोलून टाकलं.
पण मी अगदी मनापासून सांगते की एकतर इतका राजबिंड दिसणारा, इतका उत्कृष्ट नाचणारा गशू आहे आणि मला असं वाटतं की त्याच्या एनर्जीला मॅच करणारा आता तरी कोणी नाही आहे इंडस्ट्रीमध्ये. आणि मला हा म्हणजे मी रे मी म्हणजे मी सोडून हा हा <laughs> पण पण you know एकतर चिवताई चिवताई बोलणार कोणीतरी पाहिजे ना.
आपण आहोतच हा, असं <laughs> बाकी कोणी एवढं नाही. <laughs>
चिवताई स्वतःच कसं मी चिवताई असं करणार, तो शाना कवा म्हणून आलाय.
पण आता आम्ही तुम्हाला दोघांनाही नाचताना बघितलं रुयाच्या ऑडिटोरियममध्ये आणि तू शेवटच्या स्टेपमध्ये जो काही कल्ला केलायस, म्हणजे तू जे काही स्टेजवरती आडवा झाला आणि तिथनं सगळे प्रेक्षक उभे झाले तुला बघण्यासाठी.
हो का?
तो लोळून लोळून नाचतो, लोळून लोळून, मला धक्के मारून कुठेतरी टाकून असं सगळं नाचतो तो.
तुला माहिती नव्हतं तू इतका लोळून वगैरे नाचलायस, म्हणजे
नाही, नाचलो लोळून ते माहिती होतं मला, <laughs> फक्त तिकडे सगळे रिस्पॉन्ड एवढं करत ते माहित नव्हतं.
तो नाचतो. रिस्पॉन्स.
आम्ही आमच्याच धुंदीत होतो.
तो मॅडनेस, ती ऊर्जा कशी येते म्हणजे अर्थात तू डान्सर आहेस म्हणून.
पंधरा वर्ष amruta khanvilkar बरोबर काढल्यावरती मॅडनेस येतोच तुमच्यात ना, तो तसा ट्रान्सफर होतो तुमच्यामध्ये.
क्या बात
कारण तुम्ही हा मॅडनेस माझा फक्त स्टेजवरती आणि सिनेमामध्ये बघता, हा इकडे चोवीस तास असतो.
क्या बात आहे. मला या चिव हा मला या चिऊ काऊची पडद्यामागची बॉन्डिंग ऐकायची हा, ते पडद्यावर दिसणारच आहे सगळ्यांना.
चोवीस तास
मुळात म्हणजे गश्मीर आणि मी आम्ही दोघंही मित्र आहोत. तो मला मुलगी समजत नाही आणि तो त्याच प्रकारे मला ट्रीट करतो. आता त्याची बायकोही आहे, ती ती प्रूफ आहे या गोष्टींचा. म्हणजे तो मला गळ्याला पकडून गरागरा फिरवतो, माझ्या खांद्यावरती असं वजन देतो स्वतः. केवढा उंच आहे तो, सहा फुटी माणूस एका पाच फूट चार इंची बिचाऱ्या छोट्याशा एका चिवताईला असं दाबतोय, ती खाली पडते, त्यांनी त्याला काही फरक पडत नाही. अशी आमची केमिस्ट्री आहे आणि आम्ही लिटरली आम्ही भाऊ आहोत. म्हणजे तो विसरलाय की मी एक मुलगी आहे, that's it. <laughs>
ठरवून विसरलोय. हो, सगळं करेक्ट बोलली ती.
पण तुमची जोडी खूप आधीपासून एका शोमध्ये होती, म्हणजे तुम्ही कपल डान्स करत नव्हतात पण वेगवेगळे तुम्ही डान्सिंग परफॉर्मन्स दिलेले आहेत आणि ती मैत्री तिथपासूनची आहे की त्याच्याही आधीपासून?
खूप आधीपासून, खूप आधी.
आधीपासून आधीपासून शो मध्ये आत्ता चार वर्षापूर्वी होतो, तीन वर्षापूर्वी होतो.
हो, अगदी अगदी. आम्ही पंधरा वर्ष म्हणजे पंधरा वर्ष आम्ही मित्र आहोत. आणि अर्थात आता काय होतं की तो वेगळ्या पद्धतीचे चित्रपट करतो, मी वेगळे चित्रपट करते. आम्ही कधी एकत्र असा चित्रपट केला नाहीये. म्हणजे खूप आधी एक केला होता पण ते त्याचं काही झालं नाही.
हो
बट I think हे जे गाणं आहे ना, I think गाणं ऐकल्यानंतर मला असं वाटलं की यार गशू आहे, आता तोडूया.
माहिती होतं दोघांना चिऊ काऊ कोण आहे?
हो, ऑफकोर्स.
हो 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 हो.
असं थोडीच डोळ्यावर पट्टी लावून डायरेक्ट सेटवर ए ही बघ हिच्यावर, असं थोडीच.
हा म्हणजे
नाही नाही, आमचं बोलणं बिलणं झालं होतं. किती वाजता
तेवढा तेवढं आम्हाला खूप जास्त नाही, पण थोडंसं जर आम्ही कमवलंय की लोक सांगतील कोणाबरोबर करणार डान्स, एवढं एवढी तर आहे ना.
आता काल आम्ही रिहर्सल, मी तुला सांगते ना, काल आम्ही रिहर्सल करत होतो तर मी त्याच्या घरीच गेले होते. मग गौरीनी मला कटाची आमटी भात बीत असं खाऊ घातलं आणि पाठवलं. असं इतकं आहे ते, इतकं घरचं आहे सगळं.
क्या बात आहे, क्या बात आहे. आता जाता जाता शेवटचा प्रश्न, शूटिंग कसं झालं आणि आम्ही ते पडद्यावरती आता एन्जॉय करतोय, ते गाणं रिलीज झालेलं आहे, अप्रतिम झालेलं आहे, पण ते गाणं करताना मला माहिती आहे दोघं इतके उत्साही जीव आहेत की ते किस्स्यांशिवाय गाणं पूर्ण नाही झालेलं आहे.
नाहीच नाहीच. हे जे मी तुम्हाला सांगितलं ना, त्यांनी मला असं दाबलं, पाडलं बिडलं.
आताही तुला उचलून
हो हो, तो पाडणार होता इथे, अरे टाकू का टाकू का, अरे टाकू का काय करतोय. पण this is how it is. आणि हे सतत असं असतं आणि हे फक्त त्याला अलाउड आहे बस, बाकी कोणाला अलाउड नाही. बाकी नाही तर चापरा खातील.
हो,
<laughs>
काय म्हणणं आहे चिवताई चिवताई दारोगडशी?
no, had a great time. I feel Amruta बरोबर जसं आता ही म्हणते ना की मी आता उचलून तिला टाकू का टाकू का करत होतो वगैरे, मला ना जसं मी म्हणतो नेहमी की kids are like a stress buster, like माझ्या मुलाबरोबर मी हे सगळं करतो.
फक्त माझा लहान मुलगा आहे सहा वर्ष, त्याच्याबरोबर करतो आणि त्यानंतर कोणाबरोबर करतो तिच्याबरोबर करतो.
क्या बात है,
आणि जसं ती म्हणते दुसऱ्या कोणाला अलाउड नाही, तसं माझ्याकडनं सुद्धा की मला कोणाबरोबर असं करावंसं वाटत नाही apart from Amu.
क्या बात है.
So it's that kind of a thing.
Bond आहे. हो.
So तोच बॉन्ड तिकडे स्क्रीनवरती रिफ्लेक्ट होतोय. शूटच्या वेळेस सुद्धा, शूटच्या वेळेस माझा एक असिस्टंट माझ्याबरोबर आला होता, असिस्टंट कोरिओग्राफर. मी त्याला सारखा शॉर्ट्सच्या मध्ये विचारतो अक्षयला की कसं वाटतं रे, कसं वाटतं एक एक फ्रेम झाल्यानंतर, एक एक शॉट झाल्यानंतर.
अक्षय.
तर तो सारखा तेच म्हणत, हा अरे तुमची ना ती ऑफ स्क्रीन तुमची मैत्री एवढी भारी आहे की ते केमिस्ट्रीमध्ये दिसूनच येते, दिसूनच येते. अशीच त्याची सतत रिॲक्शन होती. So that's when I got to know की अरे हा, it's
या.
कमाल.
working, it's working, so it's okay.
मला
आणि कधी नाही, आता पण त्याचा हात मला इतका जोरात लागला, पण आता काहीच नाही, आमच्या चेहऱ्यावर काही येतच नाही आता, ती इतकी सवय झाली आहे ना. म्हणून प्रोड्युसर साहेब आले.
हा निर्मात्याही आलेल्या आहेत.
<laughs> काय बोलतोय नक्की.
मला असं वाटतं की हेच हा बॉन्ड महत्वाचा आहे आणि मला असं वाटतं आता माईक मॅन करायला हवा आणि परफॉर्मन्स व्हायला हवा. अगदी छोटा, आता तू गायिका पण झाली आहेस एवढ्या इंटरव्ह्यूमध्ये, हा, त्यामुळे मला असं वाटतं की आता आपण माईक थांबूया.
अरे नाही रे नाही, ऍक्च्युली गायला हा आहे, हा उगाच मला गायला लावतो. पण माझ्या सगळ्या प्रेक्षकांसाठी तुम्हाला हे रील पटापटा करायचे आहेत आणि आम्हाला टॅग करायचे आहेत. गश्मीरला, मला, susheela sujeet, प्रसाद ओक, मंजिरी ओक या सगळ्यांना आम्हाला टॅग करायचे आहेत. तर ते गाणं असं काहीतरी आहे, अं, <clears throat> लचांड झालं या चिवताई चिवताई दार उघड, लचांड झालं या चिवताई चिवताई दार उघड, अंगाशी आलं या चिवताई चिवताई दार उघड, अंगाशी आलं या चिवताई चिवताई दार उघड, उघड ना.
क्या बात आहे. आणि अर्थात मला असं वाटतं की इतकं प्रेमात तिने सांगितलंय, त्यामुळे प्रेक्षकही सिनेमा बघायला जातील आणि बॉक्स ऑफिसची दारं जोरात उघडतील. अमृताच्या आव्हानावरती आम्हाला खात्री आहे. खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
Thank you, thank you, thank you, thank you.